तर आता अरे बापरे.
हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आज ना आरू घरीच होता. हा जो ब्लॉग आहे ना हा रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीचा आहे. तर आज ना आरूचं पोट थोडंसं दुखत होतं म्हणून त्याने सुट्टी घेतलेली आणि त्यामुळे मग माझं पण थोडंसं रुटीन निवांतच होतं. तर आत्ता मी स्वयंपाक बनवायला घेतलेला आहे. तर इथे ना मी मसूर डाळ बनवत आहे आणि सोबतच असणार आहे चपात्या. तर बघा नेहमी कसं डाळी दुळी संध्याकाळी मी जास्त करून बनवते आणि सकाळी बघा डब्बा असतो त्यामुळं भाज्या वगैरे केल्या जातात. पण आज सगळेजण घरीच होते तर मी म्हटलं असू द्या, तर आज मसूर डाळ वगैरेच बनवावे, कारण बरेच दिवस झालं बनवली नव्हती आणि सर्वांना मसुराची डाळ खूप आवडते त्यामुळे. तर इथे ना सुरुवातीला मी मसूर डाळ घेतली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले. आणि अजून एक सांगायचंच राहिलं, जे मी होम टूरचा ब्लॉग टाकला होता ना ताईंनो, त्याला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं आणि खूप छान छान कॉमेंट्स देखील केल्या. तर खरंच अगदी मनापासून मी तुमची खरंच खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढं प्रेम देता आपल्या ब्लॉगला. असंच तुमचं प्रेम ना आपल्या यूट्यूब चॅनलवर शेवटपर्यंत राहू द्या आणि अशीच तुमची सोबत ना मला म्हणजे हमेशा राहू द्या माझ्यासोबत. तर चला आता इथे सकाळच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि रक्षाबंधन होतं उद्या, तर माझा भाऊ देखील येणार आहे. आत्ता माझा भाऊ मोठ्या बहिणीच्या तर गेला आहे पुण्याला, तर आता तिकडे रक्षाबंधन वगैरे करून नंतर इकडे येणार आहे. तर आता इथे मी स्वयंपाकाची तयारी करत आहे. त्यासाठी ना कांदा मी थोड्या मोठ्या आकाराचा कट करून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटो देखील स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आहेत. तर आणि माहिती आहे का, दिवसभर बघा आपल्या एवढा कामाचा लोड नसतो, पण सकाळचे जे दोन घंटे असतात ना ते एवढे पटापट काम करायला लागतं, कारण मग दहा वाजायच्या आत सगळं स्वयंपाकाचं झालं पाहिजे. आणि नेहमी कसं बघा दररोज लवकर उठल्या जातं, त्यामुळे मग स्वयंपाक पण लवकर होतो. पण आज एकदम रिलॅक्स मध्ये होतं रुटीन, प रिलॅक्समध्ये होतं, पण कसलं काय दहा वाजेपर्यंत म्हणजे दहा वाजेपर्यंत करावंच लागतं स्वयंपाक, कारण मग ह्यांना जायचं असतं आणि परत मग त्यांना उशीर नको व्हायला, म्हणून मग पटापट सगळं करून घेत होते. आणि मध्ये शिव पण येत असतो, कारण शिव लहान आहे, तो पण माझ्याशिवाय राहत नाही. तर तो रडू लागला की मग सगळी कामं सोडून मला त्याला घ्यावंच लागतं. आणि दररोज आरूचं टिफिन वगैरे असलं ना त्यावेळेस तरी व्यवस्थित सगळी कामं होतात, कारण त्याची स्कूल वगैरे असलं ना ते रुटीन माझं फिक्स आहे, म्हणजे सकाळी लवकर उठून पटापट सगळी कामं आटपायची. तर त्यामुळे काय होतं एकदम व्यवस्थित दिवस जातो. जी दिनचर्या आहे ना पूर्ण दिवसाची ती बिघडत नाही, व्यवस्थित सगळे कामं टाईमशीर होतात. पण सुट्टी असल्यावर ना अजून जास्तच गोंधळ होतो. असं तर इथे मसूर डाळ बनवायला घेतली, सोबतच कढईत तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, मोठा चॉप केलेला कांदा टाकला, आलं लसणाची पेस्ट टाकली, टोमॅटो टाकले, जे काही बेसिक मसाले आहेत ते ॲड केले, हळदी पावडर, थोडंसं लाल मिर्च लाल मिर्च पावडर टाकलं, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि वरतून पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं ना नंतर मी स्वच्छ धुवून घेतलेली मसूर डाळ टाकले. आता झाकण लावून एक पंधरा मिनिट तरी छान अशी डाळ शिजू देणार आहे आणि तोपर्यंत इकडं कणिक मळून घेणार आहे. तर चला आता पटकन कणिक वगैरे मळून घेते. तर ना बरेच जण असतात ज्यांच्या चपात्या फुगत नाहीत, सॉफ्ट होत नाहीत, तर त्यांच्यासाठी एक सांगते. तसं तर आजकाल बघा सर्वांनाच चपात्या छान बनवता येतात, पण कुणी नवीन लग्न झालेल्या ताई असतील ना त्यांच्यासाठी हे शेअर करत आहे. तर जर तुमच्या चपात्या फुगत नसतील किंवा मग माऊसूत बनत नसतील ना त्यासाठी काय करायचं, कणिक मळत असताना त्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे चपात्या ना जास्त वेळ सॉफ्ट राहतात आणि मऊ आणि लुसलुशीत देखील होतात. आणि तसंच त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि कणिक मळून घेतल्याच्या नंतर एक दहा मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवायचं. आणि बघा चपात्या व्यवस्थित बनवण्यामध्ये ना कणिक मळण्याचा खूप म्हणजे मोठा भाग आहे. त्या ते म्हणजे कसं, जेव्हा बघा भाकरी वगैरे बनवताना कसं आपण जास्त छान असं कणिक मळून घेतलं ना तर भाकरी पण छान बनतात. तसंच चपात्या फुगण्यासाठी ना व्यवस्थित छान कणिक मळून घेतलं ना, म्हणजे जास्त घट्ट नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं, नॉर्मल असं आपल्याला कणिक मळून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं बघा, त्यावर थोडंसं तेल लावायचं आणि पीठ अवश्य टाकायचं, कारण इथे ह्यावेळेस जेव्हा तुम्ही पीठ टाकता ना त्यावेळेस हंड्रेड पर्सेंट तुमची चपाती फुगणारच. अशा पद्धतीने जसं आपण मोदकाला कळ्या करतो ना तशा पद्धतीने आपल्याला मोदकाप्रमाणे करून घ्यायचं आणि नंतर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. मी इथे एकदम हलक्या हाताने लाटून घेत आहे, थोडं फास्ट फॉरवर्ड केलेला आहे व्हिडिओ, त्यामुळे मग तुम्हाला तसं दिसत असेल, पण एकदम हलक्या हाताने मी पोळी लाटून घेतली. अशा पद्धतीने तुम्ही चपात्या केल्या ना ताईंनो तर शंभर टक्के गॅरंटी देते तुमची चपाती कधीच नाही फुगणार, अशी होणारच नाही, नेहमी तुमची चपाती फुगेल. आणि ज्यांना बनवतात सुद्धा येत नसतील ना, त्या पहिल्यांदा जरी त्यांनी बनवली ना तरीसुद्धा त्यांची चपाती फुगणारच. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा ताईंनो. त्यामुळे ना आणि गहू कोणतेही असले ना तरी पण चालतात. तुम्ही राशनचे गहू वापरा किंवा मग जे मार्केटमध्ये भेट भेटतात ते वापरा किंवा मग आयतं पीठ यूज करा, तरी देखील छान अशा चपात्या होतात अशा पद्धतीने केल्यास. आता बघा, मी आधी ना गहू वगैरे आणायचे, पण मुलगा लहान असल्यामुळे सगळं म्हणजे पीठ वगैरे आणणं होत नाही माझ्याच्यानं, त्यामुळे मग आता आयतंच मी पीठ वापरत आहे. म्हणजे जे आशीर्वाद आटा वगैरे असतो ना ते यूज करते, किंवा मग व्ही आय पी आमच्या इथे भेटतो व्ही आय पी आटा उल्हासनगरला, तर मग ते यूज करते, त्यानं पण खूप छान येतात. तर तुम्ही इथे बघू शकता, एक नव्हे दोन नव्हे तर सगळ्या चपात्या माझ्या अशा एकदम टम फुगतात अशा पद्धतीने केल्यामुळे, आणि संध्याकाळपर्यंतसुद्धा माऊ राहतात बघा. तर अशा पद्धतीने मी चपात्या बनवते ताईंनो. तर चला, चपात्या वगैरे झाल्या आणि गरम गरम ह्यांना मला जेवायला वाढायचं होतं, त्यामुळे इथं मस्तपैकी मसूर डाळ अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवते बघा कशा झाल्या चपात्या एकदम सॉफ्ट. तर इथे बघू शकता बघा, एकदम दोन्ही साईडने चपातीला पदर वगैरे सुटलेला आहे. तर अशा मी चपात्या बनवते, त्यामुळे मग माऊ आणि लुसलुशीत देखील होतात. तर चला आता ह्यांच्यासाठी ताट वाढून घेतलेलं आहे, आता ह्यांना नेऊन देते. तर आता ह्यांना ताट वगैरे मी नेऊन दिलं आणि माझ्या सर्व चपात्या झाल्या नव्हत्या, जशा होतील तशा मी गरम गरम ह्यांना खायला देत होते आणि बाकीच्या राहिल्या होत्या म्हणून आता सर्व मग चपात्या मी करून घेते. आणि सगळं मी यासाठी शूट केलं कारण तुम्हाला असं वाटू नये की एक किंवा दोनच फुगते, बाकीच्या तर फुगतच नाहीत, त्यामुळे मग थोडंसं दाखवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ताईंनो, बाकीच्या देखील चपात्या किती छान प्रकारे फुगत आहेत. तर अशा पद्धतीने जर तुमच्या फुगत नसतील तर तुम्ही नक्की ट्राय करा ताईंनो, खूप छान चपात्या बनतील आणि माऊसूत देखील होतील. तर चला आता सर्व माझ्या चपात्या वगैरे बनवून झालेल्या आहेत. तर आता ह्यांनी आत्ताच कामाला गेले आणि आता मला घरातली सगळी कामं आवरायची आहेत, कारण बघा जोपर्यंत ह्यांनी असतात ना तोपर्यंत त्यांचा टिफिन जेवण वगैरे होईपर्यंतच दहा वाजतात आणि मग बाकीचे सगळं सर्व कामं राहतात. तर शिव झोपलाय, आता शिवसाठी पटकन मी जेवायला काहीतरी बनवून ठेवते, जेणेकरून मग ते उठलं ना लगेच मी त्याला खाऊ घालेन. आणि बाकी किचनमध्ये खूप गर्दा पडलाय, ते बघू शकता. स्वयंपाक केल्याच्या नंतर असं होतं किचन असं. चला आता पटकन सगळं किचन आवरून घेते. तर आता ह्यांच्यासाठी टिफिन वगैरे पॅक केला, त्यांनी कामाला गेले आणि त्याच्यानंतर मी आलेले आहे किचनमध्ये आणि बाळ न झोपलेलं आहे.
त्याला ना औषध वगैरे देऊन मी झोपी घातले, कारण बघा दोन तीन दोन तीन दिवस झाले बाळाला सर्दी, खोकला, ताप येते, तर त्यामुळे मग मी जास्त ब्लॉग पण बनवत नव्हते. बघा या आठ दिवसात मी एकच ब्लॉग टाकला फक्त होम टूअरचा, कारण बघा जेव्हा मुलांची तब्येत वगैरे ठीक नसते ना त्यावेळेस आपलं पण काही करायचं काम करायचं मन होत नाही आणि जेव्हा मग मुलांना बरं नसतं त्यावेळेस त्यांच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं असतं. म्हणून मग दोन तीन दिवस मी ब्लॉग शूट केला नाही, पण आता त्याला थोडंसं बरं वाटतंय म्हणून म्हणलं चला आपलं हे काम आहे आणि ते पण करणं गरजेचंच आहे, त्यामुळे मग व्हिडिओ शूट करायला लागले. आणि हे ना त्याच दिवशीचं आहे, फक्त कपडे वगैरे चेंज केले होते कारण साडीमध्ये काम करायला खूप अवघड जात होतं म्हणून. तर इथे ना बाळासाठी मी बनवत आहे दलिया. दलिया म्हणजे बघा दोन तीन प्रकारच्या डाळी आपण मिक्स करून बनवतो. तर इथे सुरुवातीला ना तेल, जिरे, मोहरी टाकलं, त्यानंतर बारीक कट केलेलं लसूण टाकला, एक टोमॅटो टाकलं, त्यानंतर बटाटा टाकला, तीन प्रकारच्या डाळी आणि अगदी एक ते दोनच चमच मी यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत बघा. तर यामध्ये मी थोडीशी मसूर डाळ, थोडीशी तूर डाळ, थोडीशी मूग डाळ टाकलेली आहे आणि भिजत ठेवली होती थोड्या वेळ मी अर्धा तास तरी. तर ते सगळं मी यामध्ये टाकले आणि तांदूळ जे आहेत ना ते मी फक्त दोन चमचा टाकलेत. तर आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद पावडर, थोडंसं लाल तिखट टाकलं आणि थोडंसं धने पावडर टाकलं, कारण पिल्लू बघा थोडं थोडं तिखट खातो आणि आत्ता जर मी त्याला तिखट खायची सवय लाग सवय लावली ना तरच तो तिखट खायला लागेल, त्यामुळे मग थोडीशी चटणी टाकले. आणि इथे जे कुकरचं वायसर असतं ना बघा त्याला मी तेल यासाठी लावलं कारण दोन तीन दिवस झालं ना कुकरची सिटी बराबर होत नव्हती. तर जेव्हा आपण वायसरला अशा पद्धतीने तेल लावतो ना त्यावेळेस ते कुकर पण एकदम व्यवस्थित फिट बसतं आणि सिट्ट्या पण बराबर होतात अशा पद्धतीने केल्याच्या नंतर. तर आता कुकर वगैरे लावलेला आहे आणि सोबतच आता मी आपलं जे काउंटर टॉप आहे ना बघा ते पण आवरून घेत आहे. तर चहा प्यायची इच्छा झाली होती मध्येच, म्हणून मग माझ्यासाठी मी चहा बनवला. निवांत काही घेतला नव्हता, काम करत करत थोडं थोडं घेत होते. तर इथे बघू शकता जी भांडी होती ती देखील आज लावायची राहिली. मला ना आज थोडासा उशीर झाला उठायला आणि त्यामुळे मग कामाचा असा गोंधळ उठला होता. तर मी म्हणलं असो आता जसं होईल तसं करायचं आहे. तर इथे स जे काही भांडे ट्रॉलीमध्ये लावायचे होते ना ते लावले आणि बाकीचे सगळे मी इथे रॅकवर लावून ठेवलेली आहेत. आणि बघा मला ना सकाळी लवकर उठलं ना तरच फ्रेश वाटतं बघा. जेव्हा असा उशीर झाला ना तेव्हा सगळ्या कामाला उशीर होतो आणि त्यामुळे मग रुटीन सगळं विस्कळतं. असो आता जे आहे ते आहे. जर चला इथे सगळं रॅकला भांडे वगैरे मी लावून घेतले आणि भांडे लावल्याच्या नंतर रॅक मस्त दिसतं ना. तर इथे आता आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये भांड्याचा भरपूर असा पसारा पडलेला आहे. तर सुरुवातीला ना सगळ्या भांड्यांमधलं मी खरकटं काढून घेतलं आहे आणि जे काही आपण स्वयंपाक वगैरे केलेला आहे ना बघा, ते मी दुसऱ्या भांड्यांमध्ये काढून घेतला. फक्त कुकर वगैरे गॅसवर तसंच ठेवलं होतं कारण शूटला नव्हता. आणि मग एकदा जर कुकरमधून मग मी काढून घेतली ना खिचडी तर मग त्याला ते आवडत नाही, कारण गरम गरम असेल ना तर खायला छान लागतं. म्हणून मग कुकरमध्येच ठेवली. मी म्हणलं जेव्हा उठेल ना तो त्यावेळेस परत थोडंसं गरम करून त्याला मग मी खाऊ घालेन. आणि इथे बघू शकता अर्ध्याच्या वर भांडी सगळी घासून घेतली होती. आणि भांडे मी काय करते, थोडे थोडे जसे होतील तसे घासते आणि लगेच धुवून टाकते. त्यामुळे मग थोडासा माझा जो किचन काउंटर टॉप आहे ना तो खाली होतो आणि मला मग भांडी घासायला सोपं पडतं. आणि तसंच असं वाटतं बघा की थोडेसेच भांडे आहेत काय की असे थोडे थोडे करून घात घासल्याच्या नंतर. तर चला आता सगळी भांडी वगैरे मी घासून घेते. तर आता इकडल्या साईडचा सगळा गॅस ओटा मी क्लीन करून घेतला. सर्व भा घासलेली भांडे मी तिकडे ठेवले. त्यानंतर ना आता मी गॅस शेगडी वगैरे क्लीन करायला घेतली. सुरुवातीला ना सगळं डिशवॉशरने मी गॅस छानपैकी घासून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे बघा. तर खूप जण असतात त्यांना गॅस क्लीन करायचं काम कंटाळवाणं वाटतं, पण माझं एक वेगळंच चालू असतं. मला गॅस शेगडी क्लीन करायचा अजिबात कंटाळा येत नाही, कारण बघा जेव्हा आपलं किचन क्लीन असतं ना ते एकदम मनाला प्रसन्नता वाटते आणि एक प्रसन्न राहतं. कारण आपली जी दिवसाची सुरुवात आहे ते किचनपासूनच होती, म्हणजे स्पेशली लेडीजची. कारण आपल्याला सकाळी चहा बनवायला असो, दुपारी काही बनवायला असतो असो, किचनमध्येच यावं लागतं. आणि माझा ना दिवसभरातला सगळ्यात जास्त जो टाईम आहे ना तो किचनमध्ये जातो. म्हणून मग मी प्रयत्न करते की मी होता होईल तेवढं किचन क्लीन ठेवावं. तर आणि सकाळी ना अशा पद्धतीने डीप मी गॅस ओट्याची क्लिनिंग करते. तर बघू शकता इथे गॅसच्या स शेगड्या ज्या असतात ना तर त्याचे जे बर्नर सॉरी जे काय म्हणतात त्याला ते प्लेट्स वगैरे असतात ते सगळं घासायला मी दररोज काढते. तर आता ते दोन्ही मी घासून घेतलेले आहेत. त्यानंतर जे आपले नळ असतात ना बघा त्यालाही दररोज हात लागतात आणि ते पण एकदम घाण होतात किंवा मग फोडणी वगैरे दिलं ना तर मग ते सगळं त्यावर पण उडतं. तर त्यामुळे मग हे जे पाण्याचे नळ आहेत ते पण मी सर्व भांडे घा झाल्याच्यानंतर अशा पद्धतीने घासून घेते. तर चला आता हे सर्व पटापट मी सगळे घासून वगैरे घेते.
तर आता किचनमधली माझी सर्व कामं झाली होती. पूर्ण सिंक वगैरे मी अशा पद्धतीने क्लीन करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता सगळं काम झाल्याच्या नंतर ना किती छानपैकी किचन मस्तपैकी चमकत आहे. तर चला आता किचनमधलं तर सर्व आवरलं, पण अजून घरात भरपूर पसारा पडला आहे, ते पण आवरायचं आहे. सुरुवातीला बाळाची जी बेडरूम आहे ती आधी क्लीन करते मी. तर आता माझी भांडी वगैरे होईपर्यंत ना शिव पण उठला होता. तर इथे बघू शकता शिव शिवसाठी मी अशा पद्धतीने दलिया बनवली होती. तर आता मी शिवला जेवू घातलं, त्यानंतर टी व्हीमध्ये कार्टून लावले. तर आरू आणि शिव आता टी व्ही बघत बसलेत आणि तोपर्यंत आता मी आलेली आहे इकडे छोट्या बेडरूममध्ये. तर शिवांश ना इथे झोपतो. तर आता हे जे ब्लँकेट वगैरे होतं ना त्याच्या अंगावर मी टाकलं होतं, तर ते सगळं आता मी फोल्ड वगैरे करून ठेवत आहे. आणि आता ही बेडरूम आवरायला घेतली आहे, कारण बाळाला मी इथे झोपी घालते ना, त्यामुळे मग किचनमधलं जेव्हा माझं काम होतं ना त्यानंतरच मी ही रूम आवरून ठेवते. तर थोडेसे ना कपडे वगैरे पण इथं पडलेले होते आणि मला इथलं ना जे बेडशीट आहे ना ते पण चेंज करायचं होतं. तर आज ते देखील काम मी करून घेणार आहे. सोबतच थोडेसे कपडे मी घड्या मारून देखील ठेवले होते, तर ते पण आता मी वॉर्डरोबमध्ये ठेवून देते. तर जेव्हा ना मुलांचं जेवण वगैरे होतं ना त्यावेळेसच मग मी दुसऱ्या कामाला लागते बघा, कारण काम काय आपले रडत नाही पण मुलं रडतात. त्यामुळे मग आधी मुलाला जेव वगैरे घालते आणि त्यानंतर बाकीची कामं करते. तर चला आता पटकन ही बेडरूम वगैरे आवरून घेते. तर बरेच दिवस झालं ना हे एकच बेडशीट मी टाकलं होतं आणि मी म्हणलं आता ते किती थोडंसं घाण वगैरे झालं होतं, तर मी धुवायला पण टाकून देईन. आणि आज ना मशीन पण मी लावली नव्हती, तर थोडंसं लेटच आज मशीन वगैरे लावणार आहे. कारण बघा पाऊस पण जास्त काही नाही आहे सध्या, येतो जातो असंच आहे, त्यामुळे मग कपडे पण व्यवस्थित सुकतील आणि मशीनमध्ये ना बऱ्यापैकी कपडे ड्राय होतात, त्यामुळे मग कपडे सुकण्याचा एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला आता हे जे बेडशीट आहे मी मी धुवून ठेवलं होतं, तर हे इथे ठेव लावून ठेवते आहे.
तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी थोडीसुद्धा घरात जागा असेल ना तर त्याचा कसा उपयोग करून घेते. तर दोन्ही कपाटाच्या मध्ये ना इथे थोडा स्पेस होता, तर तिथे ना मी गॅस सिलेंडर ठेवले, जे एक्स्ट्राच असतं ना बघा ते, आणि ते दिसू नये त्या म्हणून त्यावर असा कपडा टाकून ठेवला आहे, त्यामुळे दिसायला पण छान वाटतं.
तर आता शिव उठला, मग शिवला जेव वगैरे घातलं आणि बेडरूममध्ये खूप पसारा होता तर सगळं आवरून ठेवला आणि बेड पण छानपैकी सेट करून ठेवला. तर चला आता घरात फक्त पोछा वगैरे मारायचा राहिला.
तर किचनचं आणि बेडरूमचं काम झाल्याच्या नंतर मग येते मी हॉलकडे, कारण इथे मुलं मग खेळतात ना, तर त्यामुळे मग ह्या कामाला मला शेवटलाच लागावं लागतं. तर सुरुवातीला ना जे काही आपला सोफा असतो तो थोडासा झटकून घेतला आणि सोफ्याचं जे कवर आहे ना ते मी धुवायला टाकलं होतं, त्यामुळे मग त्यावर बेडशीट टाकून ठेवलं होतं मी. तर आता बेडशीट ते काढून मी धुण्यासाठी टाकलेलं आहे आणि हे जे सोफ्याचं कवर आहे ना हे लावून घेत आहे. तर ना असं मला वाटतं की आता मी हे जे कवर आहेत ना ते दोन मागवायला पाहिजे होते, कारण बघा एक धुवायला टाकलं की दुसरं मला लावता येत होतं. तर बघूयात, नवीन मागवते मी, ऑनलाईनच मागवणार आहे फ्लिपकार्टवरून, खूप छान भेटतं बघा आणि दिसायला पण छान दिसतं. कवर लावल्याच्या नंतर सोफा एकदम नवीनसारखा दिसतो. लावायला पण खूप मेहनत लागते, कारण हे सोफ्याचं कवर लावता लावता माझी हालत खराब होते, कारण एकदम फिट्ट लागतं, पण थोडासा वेळ लागतो लावण्यासाठी. तर आता सुरुवातीला ना हे सोफ्याचं कवर वगैरे मी लावून घेतलं आणि एकदा सोफ्याचं कवर नीट वगैरे केल्यानंतर मुलं पण त्यावर बसतात. आणि इथे बघू शकता आरू कशा पद्धतीने डान्स करत होता. तर टी व्हीतनं मुलांनी ना ते लहान मुलांचे गाणे लावलेत आणि ते बघून डान्स करत आहेत. तर त्याला ना खूप आवडतं डान्स वगैरे करायला, तर तो पण ना इथे व्हिडिओ शूट होता ना त्यामध्ये येऊ येत येऊन सारखं डान्स करून दाखवत होता आणि पिल्लूसुद्धा तसंच करत होतं. तर आता बेडरूमचा बेडरूमला पोछा वगैरे मी मारून घेतला, त्यानंतर किचनमध्ये पण पुसून घेतलं. तर ना मागची बेडरूम मी दररोज क्लीन करते, कारण बघा शिवला मी तिथे झोपी घालते आणि जिथे लहान मुलांचा जास्त वेळ जातो ना किंवा मग ते खेळतात वगैरे, त्यामुळे मग तिथली जागा पूर्ण क्लीन करणं खूप आवश्यक असतं. त्यामुळे मग सर्व घरामध्ये मी व्यवस्थित पोछा मारून घेते. हो, पण वरती माझा दररोज घर पुसून वगैरे घेणं होत नाही, तर वरती काय करते एक एक दिवस आड करून मी घर पुसून घेते, पण खालचं नियमित माझं असतं सर्व काम झाल्याच्या नंतर पोछा वगैरे मारणं, कारण बघा मुलं इथे खेळतात खाली, त्यामुळे मग जे आपलं फरची वगैरे क्लीन करायचं जे असतं ना बघा, काय म्हणतात त्याला लिक्विड, ते टाकून व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि इथे बघू शकता आज शिवचा मूड एवढा छान होता ना, टी व्हीमध्ये ना कार्टून बघून खूप खूप डान्स करत होता आणि मला खूप हसायला येत होतं त्याच्याकडे बघून. म्हणजे खूप छान वाटतं ना मुलं असं नखरे करतात तर खूप कौतुक वाटतं त्यांचं. तर इथे बघू शकता आता घरातली माझी सगळी कामं झालेली आहेत आणि आता मी पिल्लूला आंघोळ वगैरे घालणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण घर क्लीन करते.
तर आताच शिवला आंघोळ घातली. पिल्लू पिल्लू किती क्यूट दिसायलाय.
इकडे बघ.
तर आता मी बनवत आहे चपातीचा उपमा. तर रात्रीच्या चपात्यापासून हे बनवला जातो किंवा मग कोणतेही असलं तरी चालतात, पण जास्त करून बघा गावाकडे कसं रात्रीच्या चपात्या उरल्या ना एक दोन, तर मग सकाळी त्याचा अशा पद्धतीने चुरमा किंवा मग उपमा तुम्ही म्हणू शकता हे बनवतात. तर सुरुवातीला ना दोन तीन चपात्या घेतलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून मिक्सरमधून मी बारीक करून घेत आहे, कारण मला थोडीशी भूक लागली होती पण भाजी संपली होती, त्यामुळे मग दुसरी भाजी करण्यापेक्षा मला वाटलं हे करावं, खायला पण खूप टेस्टी लागतं आणि एकदम आपण जसे पोहे बनवतात ना बघा तसेच बनवायचे असतात. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचेत आणि पोह्यात कसं आपण वरतून टाकतो तसे टाकायचे आहेत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने एकदम लालसर शेंगदाणे मी भा सॉरी तळून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये थोडीशी मोहरी टाकायची, नंतर थोडेसे जिरे, आलं लसणाची पेस्ट टाकायची. आलं लसणाची पेस्ट छान अशी ब्राऊन झाले की नंतर थोडासा कांदा टाकायचा आणि कांदा लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. नंतर दोन मिरच्या बारीक कट करून टाकल्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला. त्यानंतर ना हे सर्व आपल्याला थोडंसं छान तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर बेसिक मसाले ॲड करायचे, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. छान असं शिजून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर ना आपण बारीक केलेला चपातीचा सगळा चुरमा त्यामध्ये टाकायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. दुसरे कोणतेही मसाले टाकायचे नाही, फक्त जे काय आपले बेसिक मसाले आहेत ना तेवढेच टाकायचे आणि वरतून मस्तपैकी अशा पद्धतीने शेंगदाणे टाकायचे. अगदी पोह्यासारखा होतो, नक्की करून पहा ताईंनो, आणि खायला पण खूप सोप म्हणजे छान लागतं. तर अशा पद्धतीने करायचं. त्यानंतर वरतून मस्तपैकी कोथिंबीर वगैरे टाकायची, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नव्हती टाकली. आणि इथं बघा आता वाजलेले आहेत चार.
सुटले मी, थोडा वेळ आराम केला. आता टायमिंग सांगते तुम्हाला, चार वाजलेले आहेत. तर भाजी वगैरे निसायची होती, तर हे बघा ही शेपूची भाजी. तर आता इथे पायऱ्यावर बसून निसत आहे.
तर दुपारी ना जेवण वगैरे केलं, त्यानंतर थोडासा आराम केला आणि आता भाजी निसत आहे. तर दुसऱ्या दिवशी मला बनवायची होती शेपूची भाजी आणि शेपू आणली ना बघा तर लगेच निसून घ्यावं लागतात पालेभाज्या, नाही तर मग लगेच खराब होतात. त्यामुळे मग आता शेपू वगैरे निसून ठेवत आहे.
शिव पप्पा आले, पप्पा ते बघा बघा खुशी खुशी बघा पप्पा आले तर डान्स बघा कसा करतोय शिव. अजून एकदा शिव, अरे बापरे.
सर्व भाज्या वगैरे निसून ठेवल्या आणि आता ह्यांनी आलेत, तर आता ह्यांनी आलेत तर आता मस्तपैकी ह्यांच्यासाठी चहा बनवते. चला भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. आणि आता टायमिंग सांगते, पाच वाजलेले आहेत.
तर दररोज ह्यांनी रात्री दहा वाजता येतात, पण आज ह्यांना सुट्टी होती, त्यामुळे मग ह्यांनी दुकान वगैरे बंद करून लवकरच आले होते पाच वाजता. तर बाहेरून आलं ना बघा, तर चहा प्यायची इच्छा होतीच, थोडंसं फ्रेश वाटतं नाही का, त्यामुळे मग आता मस्तपैकी त्यांच्यासाठी मी चहा बनवत आहे. आणि पप्पा आल्याच्या नंतर पिल्लूला मला घ्यायची अजिबात जरूरत पडत नाही, कारण मग मुलं ना पप्पासोबतच बसतात, खेळतात वगैरे. तर चला आता जे काही उपमा वगैरे केला होता ना मी दुपारी, तेच त्यांनी थोडासा खाल्ला. त्यानंतर आता चहा बनवते. तर इथे ना दोन प्रकारची मी चहापत्ती ठेवलेली आहे. तर ही जी आहे ना ही एकदम म्हणजे असं मस्तपैकी ही पत्ती टाकल्याने एकदम आरोमा येतो, तर ती वाली आहे. आणि दुसरी जी आपली असतो ना एकदम कडक चहा बनतो बघा, तर ती वाली पत्ती आहे. तर एक वासाची आणि एक नॉर्मल अशी, तर अशा दोन्ही पत्त्या मी चहामध्ये टाकते, कारण मला ना एकदम ती आरोमावाली पत्ती खूप जास्त आवडते. आणि ही ना आमच्या गावाकडेच भेटते बघा ती पत्ती, तर ती माझ्याकडे होती तर ती टाकली. त्यानंतर इथे बघू शकता रात्री दूध वगैरे आणलं होतं ना, त्यावर खूप सारी साय जमा झाली होती, तर ना हे तूप बनवण्यासाठी मी काढून घेत आहे. इथे बघू शकता की एवढी जास्त साय निघाली ना. तर चला आता मस्तपैकी चहा बनवते. तर मस्तपैकी चहा वगैरे बनवून घेतला आणि नंतर थोडीशी साखर ॲड केली, कारण आहोंना ना साखर जास्त टाकलेली आवडत नाही चहामध्ये, आणि मला ना गोड चहा आवडतो, पण त्यांना ना एकदम फिक्का असा आवडतो बघा, त्यामुळे मग त्यांच्यासाठी आधी बनवला आणि त्यानंतर मग आरूसाठी आणि माझ्यासाठी. तर चला आता चहा वगैरे बनलेला आहे. त्यानंतर चहासोबत खाण्यासाठी ना थोडेसे बिस्किट आणि थोडेसे टोस्ट वगैरे घेतलेले आहेत. तर चला आता मी यांना नेऊन देते. तर आता मी भेटत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी माझा भाऊ पण घरी आलेला आणि तो दिवस होता रक्षाबंधनचा. तर सकाळी तर नव्हता आला, कारण सकाळी माझ्या मो मोठ्या बहिणीकडे गेलेला आणि मग संध्याकाळी माझ्या इकडे आला, कारण पुण्याहून बघा मुंबईला यायला जास्त काही वेळ लागत नाही ना, तर मग त्यामुळे मग रात्री आला. आणि येताना ना माझ्या भावाने ना मुलांसाठी खूप सारा खाऊ देखील घेऊन आला होता, इथे बघू शकता. आणि मला ना आमच्या गावाकडली चहापत्ती खूप आवडते, तर ती पण घेऊन आला तो. आणि माझ्या बहिणीने ना माझ्या आवडीचे गुलाबजाम पाठवले होते, कारण मला गुलाबजाम खूप आवडतात आणि त्यामुळे मग तिने करूनच पाठवले, कारण ती म्हणली मुलगा लहान आहे ना, तर कशाला उगी तू कुटाणा करते, मी घेऊन येते, म्हणजे मी करून पाठवते. त्यामुळे मग तिनेच गुलाबजाम वगैरे करून पाठवले. आणि मी माझ्या भावासाठी हे सगळं जेवण बनवलं होतं, म्हणजे जे जे त्याला आवडतं ना मी ते सगळं बनवलं होतं. तर बघा, जर मी त्या दिवशी ब्लॉग शूट केला असता ना तर मग मला एवढ्या सगळ्या रेसिपी बनवता आल्या नसत्या, कारण बाळाला घेऊन शूट करणं परत एवढं सगळं जेवण बनवणं अजिबात सोपं नाही आहे. त्यामुळे मग मी ब्लॉग वगैरे शूट केला नाही आणि दोनच दिवस भाऊ राहणार होता, त्यामुळे मग मला त्याच्या आवडीचं सर्व काही बनवायचं होतं. तर असं होतं रक्षाबंधनच्या दिवशीचं थाली. तर इथे बघू शकता पनीरची भाजी, वरण, कुरड्या, भात, भजे आणि चपाती वगैरे, सोबतच बहिणीने दिलेले गुलाबजाम. आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणासाठी मी बनवले होते काजू राईस, आलू पराठे देखील बनवले होते. हे बघा, माझ्या भावाला खूप आवडतात ना त्यामुळे. आणि त्यानंतर सिंपल अशी चपाती, वरण, रायता आणि टोमॅटोची चटणी आणि सोबतच होती सोनपापडी. तर सोनपापडी पण माझा भाऊच घेऊन आला होता, कारण आयुषला खूप आवडते ना त्यामुळे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या भावासाठी बनवली होती मी मस्तपैकी पावभाजी. तर जे जे त्याला आवडतं ना ते सगळं करून मी खाऊ घातलं. तर तुम्ही काय काय बनवलं होतं तुमच्या भावासाठी रक्षाबंधनच्या दिवशी मला नक्की कमेंट करून सांगा.
तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye. कर सगळ्यांना असं नाही, असं हात कर. Bye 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 कर एकदा, बाय बाय कर.